Until you asked me for a ride, I asked you if you wanna stay for the night. I wanna lay with you in my bed, below the cover, going out of breath, running far away till nothing's left. In our dreams we drive so far, just you and I.
Good morning भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे Pune Local Rider. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले असाल. काळजी घ्या. आता वातावरण पण एकदम थंड चिल्ड झाले, तेरा पर्यंत सेल्सिअस चाललंय आमचं पुण्याचं रात्री, त्यामुळे काळजी घ्या. स्वेटर बिटर घालून घराच्या बाहेर निघत जावा, थंडी लई आहे. आपलं मनालीला डेला कशी थंडी असते तसं आता पुण्यामध्ये थंडी चालू झाली आहे, त्यामुळे जतीत रेनको रेनकोट नाही म्हणत, हा स्वेटर घाला, स्वेटर स्वेटर घालून कुठं पण जात जावा. आणि हा हा व्लॉग बनवायचा मुद्दा आ, आईच्या गावात, हा हा व्लॉग बनवायचा मुद्दा, आपण जात आहोत मुंबईला. मुंबईला म्हणजे कुठं आपण सी एस एम टीला जाणार आहेत. बॅग झोन म्हणून आहे, त्यांच्यापाशी आपण ट्रायपॉड आणि माईक घेणार आहे. आता कोणता माईक घेणार ते तर डिसाईड नाही केलं, बघू तिथे गेलो बघू आपण कोणता माईक चांगला भेटतोय. तर एवढंच व्लॉग आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मग परत आपल्या बॅक टू होम. तर एवढंच व्लॉग असणार आहे. तर सोबत राहा माझ्यासोबत, बघा पुढं काय काय होते काय काय नाही. हा मी एकटा जात नाही, माझ्यासोबत अभिषेक येतोय, डबल सीट जाणार आहे. कारण काय गाडी नाही रे, म्हणजे डबल सीटला मज्जा येते. आपली एस पी काढणार होतो मी, बट त्याचं महाग टायर मी मोठा टाकलं ना, त्यामुळे सस्पेन्शन पण वाढलं, टायर खाली घासतो म्हणून, त्यामुळे तिला नाही नेणार. कारण का जे महाग बसतो ना त्याची हालत बेकार होते, पाठ एकदम दुखते दुखते, त्यामुळे हिला खाल्लंय. आता बघू, आता तर मी पाचशे साडेपाचशे रुपयाचं तर पेट्रोल टाकलंय. बघू आता I think मुंबईला जाईल, परत येताना पाचशे रुपयाचं टाकायला लागेल. बघू ॲव्हरेज कसं देते आता गाडी. आणि इथून आम्ही डायरेक्ट सी एस एम टीला नाही जाणार, आधी कल्याणला जाणार आहे, मित्रापाशी थांबणार. मग मित्रांना आम्ही विचार तर केला ट्रेनने जायचा, कारण का ही घेऊन जाणं म्हणजे सी एस एम टीला जाणं आहे ना, तकरीबन साडेतीनशे रुपयाचं तिथं पेट्रोल जाणार, कॅल्क्युलेशन केलं आम्ही रात्री. तर बघू आता हिला घेऊन जायचं का आपण ट्रेनने जाऊ, कारण का ट्रेनने पण लय दिवस झालं प्रवास तर केला नाहीये. मग बघू आता पुढं काय होते.
त्याआधी तर आपण आता इथून अभिषेकला पिक करू. पिक केल्यानंतर बघू कसं काय होतंय. कारण का हा माईक आहे ना, त्या माईकची लायकी नाही का. मागचा ब्लॉग आहे आपला जेजरू वगैरे केलेला आपण, त्यामध्ये अर्ध्यापेक्षा क्लिप आहेत ना म्यूट आहेत. म्हणजे माईकचं इथं दाखवते चालू आहे, बट ते म्यूट आहेत. एडिटिंगच्या टायमाला समजलं मला. आता या ब्लॉगचं पण तसं व्हायला नको, म्हणजे पुढचे पण आहेत अजून एक प्लॅन पुढच्या महिन्यात, त्या ब्लॉगमध्ये नको व्हायला. त्यामुळं मी डिसाईड केलं की आपण आधी चांगला माईक घेऊ. माईक आणि ट्रायपॉड एक घेणार आहे. ट्रायपॉड कशासाठी घेणार आहे तर माझ्या डोक्यामध्ये आहे एक कॉन्टेंट, त्या प्रकारे व्हिडिओ बनवायचा Instagram ला, यूट्यूबला. तो कॉन्टेंट, तो व्हिडिओ I think ब्लॉगच्या आधी नाही तर नंतर पण लिहू शकतो, काय सांगता येत नाही. चला उशीर झाला आपल्याला, निघायचं होतं कितीला, आठला, इथंच नऊ वाजले, कारण का उन्हाच्या आधी जायचंय. भाऊन एक सीन झाला, मी गाडीचे चार्जिंगचे C to C type pin नाही आणली, कॅमेराची बॅटरी बॅकअप नाही एवढी चांगली, त्यामुळे मी जातो आता परत इथून घरी. चार पाच किलोमीटर तर आलोय, जातो घरी, पटकन घेतो आणि पटकन लगेच येतो. थांबा
A few moments later.
भावानं, परत रक्षक चौकात पोहोचलोय मी. घरी जाऊन येऊन दहा मिनिटं लागली भाई घरी जाऊन यायला. मला आता येताना ट्रॅफिक पण फुल जाम होता, उशीर झालाय आता साडेनऊ वाजले, कधी नऊला निघलेलो मी, परत घरी जाऊन आलो. आईच्या गावात जाणार होतो मी, नवीन घेणार होतो, परत म्हणलं कुठं तीनशे रुपये घालू सेम केबलसाठी आहे तर, त्यामुळं गेलो बाई मी लवकर. आणि आता डायरेक्ट मी थोडं गाडी पळवतो, म्हणजे ऐंशी पर्यंत नेतो गाडी, त्याच्यावर नाही नेत, कारण का उशीर तर लय झालाय. हा उशीर लय झालाय बाई आज. एकतर त्या अभिषेकचा कंटिन्यू फोन, किती वेळ किती वेळ, त्याला पण सांगितलं बाई केबल राहिलेली म्हणून घरी गेलो. तो पण म्हणला ठीक आहे ये लवकर. मग आता आपण जाऊ लवकर पटाक करून. Mumbai Pune highway, international highway, yeah I correct my words. We are going to Mumbai Kalyan ten fifteen and uh, yeah, I uh, first destination is Lonavala.
अरे कहना क्या चाहते हो?
लोणावळ्यामध्ये बघू आपण मॅगी बिगी खाऊ, चहा बी पिऊ, त्यानंतर मग कंटिन्यू करू आपण. कुठून बदलापूरवरनं जाऊ आपण मग कल्याणला, कारण का सिटीमध्ये गेलो ना रोड वेड लय खराब आहेत, त्यापेक्षा आपण बदलापूरवरनं जाऊ. एकदम रोड स्ट्रेट टू स्ट्रेट आहे, काय ट्रॅफिक वगैरे काही नाही आहे. सत्तर पंच्याहत्तरनी क्रूज करत जाणार आहे. ॲव्हरेज काढायचं गाडीसोबत. डबल सीटला ॲव्हरेज बाप निघतं, सिंगल सीटला नाही निघत, पण डबल सीटला बाप ॲव्हरेज निघतं. त्यामुळं आपला पहिला डेस्टिनेशन आहे लोणावळा. लोणावळ्यामध्ये बघू कसं काय प्रकार होते, कोण कोण भेटते आपल्याला, कारण का दहा तर वाजल्यात, कोण रायडर भेटणार तर नाही आहेत, पण बघू किती जण भेटतात काय नाही.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
हा, गाडी चेंज करत. देखो हमारा टाइम देखो कितना अच्छा प्रॉपर अरेंजमेंट करके गाड़ी से उतरा हूँ, पीछे वापस बैठा, मीटर साफ होता. हाय वाय विजिट लोणावळा लंडन. वाव, काका काय दिले? काय काकाने काय लिहिलेलं आहे? हे कसे गार्डन बघतात ते, गार्डन कसे बघतात ते. आपल्याला पण असे बुट घ्यायचे आहेत, बघू. काय माईक नाही टायमिंगला तो या माईकचा इतका गावात, त्यामुळे आता माईक घ्यायचा निर्णय घेतलेला. ए निंजाचं हेल्मेट घातलंय बाबा, काका रीच दिसतात ते. निंजाचं हेल्मेट घातलंय बाई एस पी वर. आवा लीन बघा, लीन बघा आईच्या गावात काय लीन मारले काकाने. वा ओ येस, काय ऍक्टिंग आहे, ऍक्टिंग आहे भाई. काकाला आवड द्यायला पाहिजे. हा काका अजून ऍक्टिंग दाखवा आम्हाला. ओ ये ओ ये ओ ये ओ ये, काका चिडल्यात, काका चिडल्यात,
चुप कर बे कुत्ते.
हा काका चिडल्यात भाई. काकाची गाडी सोडत नाहीये. हा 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 चला काका, आम्ही आहे तुमच्या मागे. साईडला दाखव. हम बाइकर्स का ये स्पॉट नहीं है भाई, हमारा हमारा स्पॉट आगे रहता है. सगळे लोग हमारा स्पॉट आगे है. काका चिल्लर, काका चिल्लर, चला काका, काका चला, काका नडा, काका नडा ना. हा काका नडले, काका नडले, काकाची लीन बघा आता, लीन बघा.
ओ ये काका चिल्ली बघ, काका चिल्ली. आई ग, काका चिल्ली, बापली ने बापली ने. जरा वेळ थांबू. मागणं येत ते आपले कावासाकी वाला येतोय, बेनेली वाला येतोय. होंडाची काय गेली ती रद्दड गाडी गेली. फायनली लोणावळ्यामध्ये पोहोचलो आम्ही इथं बायकर्स पॉइंटला. गाड्या एवढ्या खास नाहीत, मागं होत्या होंडाच्या. आणि हे बघा सारखं इकडून तिकडून फिरतोय हा एम टी वाला, हा ड्यूक, परत माग एम टी, हे आर वन फाय वाला, कंटिन्यू मागं पुढं फिरते ते. आत्ता जस्ट पोहोचलो. बघा गाडी बघा आहे. हा ए बीच में बता ना फेम लेने. हे बघा गाडी. आणि हे जे फॉगलाईट लावलेत ना ते बघा घासतंय खाली. फॉगलाईटला वर घ्यायला लागणार. थाउजंड बी ओ ये होंडा, होंडा एअरलाईन आली होंडा. तर झालं नाही एवढं काय नाही गेलं. हा थोडंफार गाडीचा एक फोटो काढला. आता निघालो तिथून. सी बी आर आपली होंडाची नाही आहे चांगली लाईनअप दिली. C B R six fifty three hundred I think. Town कर्जतमध्ये आता. हे बघा हॉटेल विसावा आहे का? नाही कोण नाही. मला वाटलं राणे बिणे असेल तर भेटू आपण, भेट नाहीये बाई. जाऊन द्या. बदलापूरच्या ट्रॅफिक मध्ये अडकलेलो आम्ही. काही जे माझ्या मागं बसलं ना अभिषेक, त्याने अख्खा रोड खराब केलाय. चांगला रोड होता, दुसऱ्या रोडने आणलो. एकदम ट्रॅफिक, एकदम थर्ड क्लास रोड. बदलापूर पासून कंटिन्यू ट्रॅफिक, कंटिन्यू. अजून सात किलोमीटर बाकी आहे कल्याण. कंटिन्यू ट्रॅफिक आहे भाई. एकदम थर्ड क्लास रोड, खड्डे बिड्डे, स्पीड ब्रेकर पाच पाच मिनिटात तर जसं इकडून गाडी दोनशे तीनशे स्पीड जाणार आहे त्यामुळे.
ये कहाँ फंस गया भाई मैं?
एवढा येऊन डायरेक्ट बाजू चिपकला बाहेर. तर मागचा पण बघ कसा चिपकलाय. ते आईच्या गावात तो बघ, तो बघ कसा खेळतोय याला.
काय करतोय मग? ऑलमोस्ट पोचलोच जमा. आत गेलोय दुकानात काय ते कोल्ड्रिंक आणायला, पिऊ लगेच निघू. आई ग, किती नव्वद किलोमीटरचं अजून दाखवत आहे. नाही, नव्वदशे शंभर झाले आईच्या गावात. आता जस्ट पोचलोय. गाडी इथं पार्किंगमध्ये लावली. ह्याच्या पुढं आपण माईक घ्यायला जाऊ, त्याचं फुटेज चेक करतो. नाही बघा आतमधलं कसं झालं बाई, काढ घाल काढ घाल गरमीमुळं. तर बघू आता पुढं काय होतं काय नाही.
Two hours later.
Good morning, good दुपार, गुड शुभ काय हां गुड इव्हिनिंग. आता कल्याणमधनं आम्ही निघत आहो कुठं रे? हा सी एस एम टीला कुठं बॅक झोनमध्ये कॅमेरावाल्याच्या, जिथून कॅमेरा घेतला तिथूनच माईक घेणार आहे. आणि आपल्यासोबत समोर एक आहे आणि मागं आणखी एक बसलाय. आत्ता वाजले आहेत साडेतीन. बघू जास्त किती होतं आणि पेट्रोल पण गाडी तीन असं वाटतं मला. बघू आता पुढं काय होतं काय नाही. बट आज माइक का प्रॉब्लम सॉल्व होणार फाइनली. इतने साल के बाद माइक का प्रॉब्लम सॉल्व होने वाला. आता सी एस एम टीला आम्ही पोहोचलोय. तिथून बॅक झोन आहे जे आपले ऋतिक भाईचे दुकान आहे, तिथे जाऊ. बघू माईक भेटलं तर घेऊ. चांगला सी टाईप भेटला तर घेऊ, नाही तर मग आपला नॉर्मल घेतला. बघू आता. आत्ता जस्ट बाईक झोन सेकंड फ्लोअरला आहे. तिथं बॅक झोनच्या खाली आहे, तिथं आपली गाडी पार्किंग केली. आता वर जाऊ, बघू. हा सेकंड फ्लोअर, सेकंड फ्लोअर. हा बघू, माईक घेऊ, कॅमेरा घ्यायचा ना. हे बघा सेकंड फ्लोअरला शॉप आहे. इकडून सरळ सरळ जायचं. हे देखो एसी एसी लेते पटापटा बे. जस्ट सी एस एम टीला पोचलोय. हे बघा, हे बघा इथं जी वॅगन.
मुंबईच्या मनीष मार्केटमध्ये आम्ही दोघं फिरतोय भर रस्त्यामध्ये. एकदम डेंजर लेवलला मनीष मार्केट आहे भाई, काय भेटत नाही आम्हाला. अं, काय पण म्हणतात रे, ऑडिओ अडॅप्टर पाहिजे नव्हता कॅमेरासाठी, तो भेटत नाहीये.
ऑडिओ अडॅप्टर पाहिजे कॅमेरासाठी.
माईक तर घेतला दोनशे रुपयाचा रशीद बाईकडनं, बट अठराशे रुपयाचा अडॅप्टर तो देत होता, वरतीच नाही आहे. त्यामुळे आता आम्ही मनीष मार्केटमध्ये फिरतोय रोडवर, भर रस्त्यामध्ये चाललोय बघा.
मनीष मार्केट रंडे
<laughs> हा, मनीष मार्केट संडेच्या दिवशी पण असतंय. उद्या खुलणार आहे. आता बघू, उद्या उद्या बघू, नाही तर मग कॅन्सल. ते कोण आहे रे? आजा भाई, फिर में आजा, चल भाई. Manish market of the Manish market मागं गेलं त्या रोडला, ते बंद आहे. त्यामुळे आता इथं बघू आम्ही, जिथं गाड्या लावलेत ना सी एस एम टीला, तिथं जाऊन बघू कसं काय होतंय. हे बघा, हा मुंबई नाही बोलता येणार याला, मिनी पाकिस्तान बोलता येणार. मुंबई नाही बोलता येणार हिला, मिनी मिनी पाकिस्तान बोलता येणार. जिथं बघा तिथं कुत्रे बित्रे सगळे भेटतात ते, त्यामुळे बघू.
बैगन, बैगन.
कॉम्प्युटर कुठं ॲनिमल मार्केटमध्ये आता आलो आम्ही. हे बघा, पोपट पोपट, सगळ्या प्रकारचे पोपट. हे बघा, हे मांजर पण आहे. हे बघा मांजर, हे हे भारी मांजर आहे. अ, ए मी
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
उंदराची पिल्लं बाय फॉरेनर मधले. फॉरेनरची उंदराची पिल्लं.
ते फिरतंय ना गोल गोल, ते मजा घेत आहेत.
हा, त्या प्रकारचे पोपट आहे बघा. Love bird, single bird, couple bird, सगळे बर्ड आहेत तिथे बघा. हे मांजराची प्रजाती बघा.
पोपट आहे, केशवा आहे.
कसला बसला बाई तो आईस पाईस मध्ये.
तुला दाखवायचा तर तू बघत बसले. काय
कुत्रे पण येतात बाहेर आहेत बाई. हे बघा कुत्रे. हा तर भाई निवांत झोपलाय, आपण झोपलाय. हा तर ढूस कार्यक्रम आहे तो. मांजर,
तुम बहुत नाही.
बदक बदक, हे बघा बदक,
हो मस्त. नाही, डबल राहणार.
कबूतर, सगळ्यात मोठा शामरूप हा बदक, शुतुरमुर्ग दोन्ही.
बाय. हा.
मार्केट आता जस्ट फिरलोय आम्ही दोघांनी. काय बोलायचं, कसं होतं मार्केट?
चांगलं होतं, प्रॉफिट मार्केट फिरलं,
इधर इकडं बघायचं असतं, इकडं. हा, इकडं इकडं.
चांगलं वाटलं. जे पाहिजे होतं ते काय भेटलं नाही.
हा
त्यानंतर प्रॉफिट मार्केटमध्ये घेतलं, तुम्ही तर बघितले असतील क्लिप, ते पेट्स वगैरे होते सगळे.
हा,
पण आता काय पुढं बघू काय करायचंय. सध्या गाडी घेऊन निघालोय, बघू पुढं.
गाडीचे पण नाही का पेट्रोल आहे बघा, एकशे तीसची रेंज दाखवते. त्यामध्ये काय म्हणते अजून किती चालत नाही. पेट्रोल टाकायला लागणार. सातशे रुपयाचं तर गेले आता येण्यामध्ये, अजून सातशे रुपये जाण्यात लागणार. टोटल चौदाशे रुपये लागतात. खर्च आहे बाईक, खर्च आहे. माईक घ्यायला आलो एवढ्या लांबनं, घेऊन घेऊन दोनशे रुपयाचा घेतला. आणि अडॅप्टर किती आठ किती अठराशे रुपयाचा होता, तो नाही घेतला. काय बोलू, हा लांब, हा तो नाही घेतला. बाकी नाही काय, बाकी काय नाही. पुढे जे होईल ते दाखवतो.
ड्रायफ्रूट चॉकलेट्स वगैरे
तुम्ही हे खावा, काय म्हणतात रे आता, रताळे खावा, रताळे.
करत आहे.
रात्रीचे दहा वाजता आम्ही पवईमध्ये पेट्रोल पंप येतोय, कारण का गाडी लागली आहे रिझर्वला. नाही रिझर्वला नाही, एकशे दहा दाखवत आहे. म्हणजे हाय हाय रिझर्वलाच लागणार ऑलमोस्ट. त्यात आपण पेट्रोल टाकू शंभर दोनशे. पवई एरिया डेंजर आहे, डेंजर एरिया काय भाई. जस्ट पेट्रोल टाकलं, आता कल्याणला आम्ही जाणार. कल्याण तकरीबन पाच किलोमीटर लांब. बघू कसं काय होतंय. ट्रॅफिक पण आहे रनिंग मध्ये, थंडी पण वाजते भाई, सगळंच होतं माझ्यासोबत. बाईकचं पण काम काय प्रॉपर नाही झालं, अर्धवट होतं. आता आता काय ऑप्शन आहे, बघू उद्या गेल्यावर. उद्या मित्राच्या घरी येणार, अं, पुण्याला उद्या जाणार उद्या. हा, फायनली घरी पोहोचणार तिथं माय बाय.